sharad pawar.
Sanjay Raut रोज टीका करतात एकनाथ शिंदेवर आणि भाजपवर, त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता, काय सांगता संजय राऊत?
मी त्या टीकेकडे कसं पाहतो हे अनेक वेळा तुमच्याच टीव्हीच्या पडद्यावर तुम्ही दाखवलेलं आहे.
आता काय दृष्टी बदलली?
आता
शरद बापू,
एक बाकी काय कराय नाही, 5 लिटर राखेल आणि 2 काड्या या पेट्या घेऊन सकाळी 7ला नारळाखाली बसलेला माणूस.
बापू,
बारामतीत पवार काका पुतण्याची आता रितसर लढाई होणार दिसतंय, कोण जिंकल? पुतण्या सरस ठरेल की साहेब? तुमचा अनुभव काय सांगतो, तुम्ही दोघांसोबत हे काम केले.
दोघाबरोबर काम केलं असं काय मी म्हणणार नाही, परंतु दोघं एकत्र असताना मी त्यांच्याबरोबर काम केलं.
पण आता वेगळे आहेत ना.
आणि ते वेगळे आहेत, त्यावेळी मी शिवसेनेत आहे.
पण तुम्ही एकदा म्हणाला होता.
मी त्या पक्षात नाही. आणि म्हणून त्या पक्षाविषयी शिवसेनेच्या आमदारानं बोलणं हे योग्य होणार नाही. बारामतीत काय होणार हे मला वाटतं शक्यतो तुम्ही आम्हाला फोनवरनं सांगा, कारण तुम्ही बारामतीच आहे.
नाही.